आता तिकडे जर बघितलं तर साधारणतः पाच लाखच्या आसपास मराठी लोक राहतात अमेरिकेत. म्हणजे मराठी पॉप्युलेशन काही एवढं मोठं नाहीये. म्हणजे आणि इनफॅक्ट मराठी लँग्वेज ही पहिल्या पाच लँग्वेजमध्ये बोलणारी लँग्वेज पण अमेरिकेतली नाहीये. म्हणजे साऊथ इंडियन लँग्वेज आहे त्या पाचांमध्ये, पण मराठी नाहीये. तर अशी मायनॉरिटी कम्युनिटी असताना ते तिथले बरेचसे महाराष्ट्र मंडळं ते एकमेकांशी खूपसे काहीतरी थिएटर प्रोग्राम्स, काही ड्रामा करतात, पण त्यांनी कधी डिजिटल फिल्म्स किंवा अशा पद्धतीचे प्रोग्राम्स केलेलेच नव्हते. म्हणून म्हटलं की मी ॲज अ फिल्म प्रोड्युसर मी ती व्हॅल्यू तिथे ॲड करू शकतो. म्हणून आम्ही जेव्हा हा नाफाचा तिकडे पूर्ण प्लॅटफॉर्म तयार केला तर आम्ही गेले आठ महिन्यापासनं दर महिन्याला एक असे मराठी चित्रपट तिकडे रिलीज करतोय. म्हणजे आम्ही नवरा माझा नवसाचा दोन रिलीज केला, त्याच्यानंतर स्थळ केला, पाणी केला, नंतर संगीत मानापमान हा चित्रपट रिलीज केला, आता नुकताच आम्ही गुलकंद चित्रपट रिलीज केला. तर आम्ही काय करतोय ना की आम्ही ज्या दिवशी भारतात ते चित्रपट रिलीज होतात त्याच दिवशी आम्ही अमेरिकेत पण रिलीज करतो.
हो.
त्याचा फायदा काय होतो की लोकांना भारतातलं सगळं गोष्टी ऐकलेल्या असतात त्यांच्या नातेवाईकांकडनं, त्यांना पण खूप उत्सुकता असते. पण सुरुवातीला काय व्हायचं की थिएटरमध्ये तो चित्रपटच नसल्यामुळे त्यांना कुठं जाताच यायचं नाही.